नमस्कार मित्रांनो, सध्या दशावतार सिनेमाची सर्वत्र चर्चा आहे. दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेल्या बाबुलीचं सर्वत्र कौतुक होत आहे. दशावतारमध्ये दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत आणखी एका अभिनेत्याची मुख्य भूमिका आहे, ज्याने अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहे. हा अभिनेता म्हणजे सिद्धार्थ मेनन. पण तुम्हाला माहिती आहे का, सिद्धार्थ हा मराठी नाहीये. सिद्धार्थ हा मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने June, poster girl, Rajwade and sons, Jara Hatke, Popat, Ekulti Ek या सिनेमांमध्ये काम केलं आहे. पण सिद्धार्थ मराठी नसून साऊथ इंडियन आहे. तो मूळचा केरळचा आहे, पण त्याने अद्याप एकाही साऊथ सिनेमात काम केलेलं नाही. मी केरळचा असलो तरी महाराष्ट्राचा मुलगा आहे, त्यातही मी पुण्याचा आहे. मी मराठीच आहे आणि लहानपणापासूनच मराठी सिनेमे पाहिले आहेत, असं त्याने मुलाखतीत म्हटलं होतं. मराठीसोबतच सिद्धार्थने काही हिंदी सिनेमांमध्येही काम केलं आहे. Rockstar, Karwaan, Solo, time machine अशा हिंदी सिनेमांमध्ये काम केलं आहे. दशावतारमुळे सिद्धार्थ चर्चेत आला आहे. या सिनेमात त्याने बाबुलीचा मुलगा माधव ही भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दशावतार हा लोकप्रिय चित्रपट आवडला का आणि आपण तुम्ही पाहिला का? कमेंट करून नक्की कळवा.